मसान, उरी, सॅम बहादूर अशा अनेक चित्रपटांमधून आपली भूमिका चोख साकारणारा अभिनेता म्हणजेच विकी कौशल. विकी छावा या त्याच्या आगामी चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे. या चित्रपटात तो छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणार आहे. वर्षाच्या अखेरीस हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अशातच विकीचा या चित्रपटातील अनसीन फोटो लीक झाला असून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. तेवीस एप्रिलला विकीचे छावा चित्रपटाच्या सेटवरील काही फोटोज सोशल मीडियावर व्हायरल झाले. या फोटोजमध्ये विकी मोठ्या दाढीमिशीत दिसतोय, तर त्याचे भले मोठे केस रुद्राक्ष माळेने वर बांधलेले दिसत आहेत. फिकट तपकिरी रंगाचा स्लीवलेस कुर्ता, त्याला मॅचिंग असे धोतर आणि कमरेभोवती गुंडाळलेला लाल रंगाचा कपडा, तसेच गळ्यात रुद्राक्षांच्या माळा अशा या विकीच्या परिपूर्ण लुकने चाहत्यांना भुरळ पाडली आहे. तुम्हाला विकीचा हा लुक कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन येणाऱ्या चित्रपटांच्या असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Arohi Creation या चॅनलला सबस्क्राईब करा.